सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ तसेच ahmednagar शहरातील न्यू लॉ कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने NSSच्या विद्यार्थ्यांचा विशेष श्रमसंस्कार हिवाळी शिबिराचा समारोप समारंभ नगर तालुक्यातील शिंगवे नाईक या गावी संपन्न झालाय. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे आणि ahmednagar जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचे न्यू लॉ कॉलेज ahmednagar यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष श्रमसंस्कार हिवाळी शिबिर समारोप समारंभ नगर तालुक्यातील शिंगवे नाईक न्यू इंग्लिश स्कूल येथे संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे विश्वस्त मुकेश मुळे तर प्रमुख अतिथी कार्यकारी मंडळाचे डॉक्टर अभय खानदेशे हे उपस्थित होते. शिंगवे नाईक गावच्या सरपंच जिजाबाई काळे, उपसरपंच सुनील जाधव, ग्रामसेवक संदीप शेटे, संतोष कोहक, गोकुळ बोरुडे, एकनाथ जाधव, शिक्षक नेते अप्पासाहेब शिंदे, मुख्याध्यापक गोरखनाथ रेपाळे, अमोल डोळस, विश्वास जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. तर याप्रसंगी अतिथींचं स्वागत प्रभारी प्राचार्य प्राध्यापक VE Shinde यांनी केलं, तर कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक गिरीश हिरडे यांनी केलं. याप्रसंगी मुकेशजी मुळे यांनी विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर यावेळी डॉक्टर अभय खानदेशे यांनी सांगितलं की संस्था कायमच NSS अर्थात राष्ट्रीय सेवा योजनेतून गावांचा विकास करण्याचा यशस्वी प्रयत्न करत असते. शहरातील विद्यार्थी असून देखील या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी उत्तमरित्या काम केलं असं विश्वास जाधव यांनी यावेळी सांगितलं. तर शिक्षक नेते अप्पासाहेब शिंदे यांनी विद्यार्थी आणि कार्यक्रम अधिकारी हे सर्व ग्रामस्थांच्या अपेक्षांवर अगदी खरे उतरले असल्याचं नमूद केलंय. तर प्राध्यापक पांढरे यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत त्यांच्या परिश्रमाचं कौतुक केलं. याप्रसंगी कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी या शिबिरादरम्यान आपलं मत व्यक्त केलं. तर उत्कृष्ट शिबिरार्थींचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच कॉलेजचे कर्मचारी नारायण पाखरे यांचा संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
ahmednagar जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचे न्यू लॉ कॉलेज राष्ट्रीय सेवा योजना यांच्या अंतर्गत शिंगवे नाईक या ठिकाणी दिनांक 8 फेब्रुवारी 2024 रोजी राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत विशेष हिवाळी शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या विशेष हिवाळी शिबिरामध्ये स्वयंसेवकामार्फत 50 स्वयंसेवकांनी यामध्ये भाग घेतला आणि गावामध्ये विविध अशा स्वरूपाचे उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. प्रामुख्याने या ठिकाणी विशेष हिवाळी शिबिरांतर्गत ग्राम स्वच्छता अभियान, स्मशानभूमीची स्वच्छता, गावातील मंदिरांची स्वच्छता आणि वृक्षारोपण, तसेच न्यू इंग्लिश स्कूल या विद्यालयातील परिसराची साफसफाई इत्यादी स्वरूपाचे उपक्रम श्रमसंस्कारांतर्गत राबविण्यात आले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये विशेषतः कायदेविषयक शिबिराचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये प्रामुख्याने डॉक्टर सर, त्याचबरोबर डॉक्टर छगन बोरुडे इत्यादी, प्राध्यापक प्रियंका खुळे इत्यादींना विद्यार्थ्यांना मोलाचं असं मार्गदर्शन या विशेष शिबिरामध्ये करण्यात आलेलं होतं. या विशेष शिबिरामध्ये ग्रामस्थांनी सुद्धा सक्रिय सहभाग घेतला. त्याचबरोबर आमच्या विद्यार्थ्यांची या निवासी शिबिरामध्ये जेवणाची व्यवस्था सुद्धा अतिशय उत्तम दर्जाची करून घेण्यात आलेली होती. या विशेष शिबिरामध्ये श्रम संस्काराबरोबरच विद्यार्थ्यांचा, स्वयंसेवकांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी, व्यक्तिमत्वाचा विकास होण्यासाठी सुद्धा विविध
आज शिंगवेनायक या ठिकाणी लॉ कॉलेजच्या श्रम संस्कार शिबिराचं समारोप या ठिकाणी आयोजित केला होता. या समारोपासाठी आमच्या संस्थेचे विश्वस्त आदरणीय मुकेशदादा मुळे, त्याचप्रमाणे आबाईजी खांदे साहेब या ठिकाणी हजर होते. त्याचप्रमाणे या गावातील पंचायत समितीचे माजी सदस्य विश्वनाथ जाधव, त्याचप्रमाणे प्राचार्य शिंदे सर, प्राचार्य रेपाळे सर हे सर्वजण हजर होते. आणि खऱ्या अर्थानं मला सांगायला आनंद वाटतो की शहरातली मंडळी किंवा शहरातल्या मुलं मुली या ठिकाणी येऊन अतिशय चांगलं काम केलं. त्यांनी गाव एक आपुलकी निर्माण केली. मी पहिल्या दिवशी कार्यक्रमात सांगितलं होतं की तुम्ही मुलांनी मुलींनी गावाची लेक लाडकी लेक बना, गावाचा लाडका मुलगा बना आणि अशाच प्रकारचं काम यांनी केलं. मी राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये घडलो हेही त्यांना सांगितलं की राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये निवास महाविद्यालयात मी काम केलं आणि जो विद्यार्थी राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये काम करतो त्याला त्याच्या आयुष्यामध्ये कधीही अडचण येत नाही आणि तो आयुष्यामध्ये सक्सेस होतो. आणि ती प्रचिती मला आल्यामुळे मी त्यांनाही ते सांगितलं की तुमच्या जीवनामध्ये जर सक्सेस मिळवायचा असेल तर राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये भाग घ्या, राष्ट्राची सेवा करा. आणि त्याचप्रमाणे ह्या मुलांनी गावामध्ये एवढं काम केलंय. मग त्या ठिकाणी गाव स्वच्छता असेल, प्राथमिक शाळेची स्वच्छता असेल, अमरधामाची स्वच्छता असेल, वेगवेगळी रॅली काढली. 7 दिवस त्यांना त्या ठिकाणी मुलाखती होत्या, त्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शनपर हे झाले, संभाषण मार्गदर्शन झालं त्यांना. हे सर्व काम करत असताना अतिशय उत्साही ते विद्यार्थी दिसत होते. वेळोवेळी मी ज्यावेळेस आलो त्यांचे जे शिक्षक आहेत, गिरीश सर असतील, मॅडम असतील, यांनी इतकी काळजी घेतली, जेवणापासून त्यांच्या राहण्यापर्यंत भरपूर काळजी घेतली. आणि खरंच आज जाताना त्या विद्यार्थ्यांना इथून जाऊशी वाटत नाही, त्यांचा पाय इथून निघत नाही, अशा प्रकारची परिस्थिती झाली आहे. या मुलींचं आणि मुलांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि गावामध्ये त्यांनी संबंध तयार केले. भविष्यात या रस्त्याने जाताना कधीही ते विद्यार्थी या गावाला विसरणार नाही. या गावात ज्या ज्या घरी ते गेलेत, सरपंच असतील, विश्वनाथ असेल, यांच्या घरी निश्चित जाणार आहेत, अशा प्रकारची मी ग्वाही देतो आणि या सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक करतो. जय हिंद.
चे न्यू लॉ कॉलेजचे NSS कॅम्पच्या समारोप समारोहासाठी आज सर्वजण इथं आले होते.
समारंभ संपन्न झाला. 7 दिवस इथल्या विद्यार्थ्यांनी जीव तोडून काम केले. इथे स्वतः वास्तव्यास असल्यामुळं सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत ते काम करत होते. इथंच त्यांच्यासाठी जेवणाची व राहण्याची सोय पण करण्यात आली होती. आमच्या इथली इंग्लिश स्कूल मी त्या मुलांसाठी राहण्याची सोय वगैरे केली असल्यामुळं मुलं खुश होते. आज त्याचा समारोप होता. ग्रामपंचायतीतले गावातले लोकही त्यात सहभागी होते. गावातल्या लोकांच्या सहभागाशिवाय हा उपक्रम संपन्न नसता झाला, परंतु गावकऱ्यांनी बरीच मदत केल्यामुळं छानपैकी त्यांचे काम केले. गावातल्या लोकांची स्वच्छता वगैरे, देवळाची स्वच्छता, स्मशानभूमीची स्वच्छता वगैरे बरेच कामं या मुलांनी केले आणि आज ते संपन्न झालं. आज त्याचा शेवटचा दिवस होता.
जो समारोप झाला ते एक बऱ्याच वेळेला एक कर्तव्य म्हणून पार पाडलं जातं असा अनुभव असतो, पण या वेळेला या कॉलेजने आणि सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी अत्यंत मनापासून आणि प्रामाणिकपणे काम केलं आणि ग्रामस्थही त्याचबरोबर तितक्याच ताकदीने आणि तितक्याच आपुलकीने त्यांनी साथ दिली. यामुळं या सगळ्यांचं आणि हे 3 वर्ष आपल्याला करायचं आहे. पुढच्याही वर्षात याचप्रमाणे कुठेतरी आणखी काहीतरी याचीच पुढे पुनरावृत्ती आणि उजळणी होत राहील असं मला वाटतं.
प्रतिनिधी रफिक शेख, news today 24, Ahmednagar.